नमस्कार, मी सौ सुवर्णादेवी नरेंद्र पाटील, अध्यक्षा, ज्योतिर्मय फाउंडेशन सातारा. ज्योतिर्मय फाउंडेशन सातारा आयोजित ज्योतिर्मय महोत्सवाचं नियोजन दिनांक 6 डिसेंबर ते दिनांक 10 डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजन केलेलं आहे. यामध्ये 225 स्टॉलचा सहभाग आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून यामध्ये स्टॉलधारक आलेले आहेत. या स्टॉलमध्ये ऑटोमोबाईल आहे, हँडीक्राफ्टचे काही वस्तू आहेत, शिवाय होम अप्लायन्सेस आहेत, बचत गटातील महिलांनी बनवलेल्या वस्तू आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला ह्या ज्योतिर्मय महोत्सवामध्ये अनुभवायस मिळणार आहेत. मला खरं तर सातारकरांना एवढीच आवाहन करायचं आहे की ज्योतिर्मय महोत्सवाला भेट द्या आणि खरेदी करा, वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. तसेच 5 दिवस जे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्यामध्ये अरविंद मोटे प्रस्तुत सरगम the future band, महिलांसाठी होम मिनिस्टर आहे. तसेच महिलांसाठी फॅशन शोचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये महिला व मुलांचा सहभाग असणार आहे. लावणीचा शो चाही समावेश या महोत्सवामध्ये आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मराठी, हिंदी जुन्या गीतांचा कार्यक्रम या महोत्सवामध्ये आयोजन केलेलं आहे. मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्यांचं नियोजन, जे पाळणे असतील, झोके असतील, त्या प्रकारचं नियोजन या महोत्सवामध्ये केलेलं आहे. ज्योतिर्मय महोत्सवाचं उद्घाटन श्रीमंत छत्रपती उदयसिंहराजे भोसले तसेच श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार जयाभाऊ गोरे आहेत, तसेच आमदार मनोजदादा घोरपडे, आमदार अतुलबाबा भोसले, आमदार चित्राताई वाघ, आमदार उमाताई खापरे, तसेच आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर, प्रदेशाचे सचिव भरतनाना पाटील आणि आमचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशीलदादा कदम यांच्या उपस्थित होणार आहे. तसेच आमच्या फाउंडेशनच्या सर्व सदस्या, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. तरी मला सातारकरांना आव्हान करायचं आहे की ज्योतिर्मय महोत्सवास अवश्य भेट द्या आणि आपला आनंद द्विगुणित करा, एवढंच मी आव्हान करते. धन्यवाद.